आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
समता नगर इब्राहिमजीत येथील रस्ते नाल्याचे काम नगरपालिकेने बहुजन विकास अभियानाच्या वतीने.
एक महिन्यापूर्वी नगरपालिकेवर आंदोलन करून देखील आजपर्यंत आश्वासन देऊन हे काम हाती घेतले नाही. म्हणून आता बहुजन विकास अभियानच्या वतीने प्रचंड असे नगरपालिकेसमोर नगरपालिकेचा आंधळा कारभार थांबवा म्हणून डोळ्यावर कपट्ट्या बांधून अंधश्रयाकडे करण्यात येणार आहे, असे जाहीर करण्यात आले. यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रणेते अभियान प्रमुख संजय कुमार, मानसिंग पवार, संजय राठोड, लक्ष्मण आडे, अमोल सूर्यवंशी, अंबादास पाटील, राजकुमार गाथाडे, तुकाराम गायकवाड, नरसिंग गुरमे, गंगाधर शेवाळे, शेख सरवर, माजी पोलीस अधिकारी शेख साहेब आदी उपस्थित होते.
इब्राहिम मस्जिदला न्याय, आमच्या मागण्या आम्हाला न्याय, आम्हाला न्याय. ती मुख्याधिकाऱ्याकडे मागणी आहे, मुख्याधिकारी साहेबाकडे मागणी आहे. साहेब, आम्ही गेल्या वीस वर्षापासून न्याय मागत आहोत. तिथे जनता मान न्याय मागत आहे. गुडघ्या इतक्या पाण्यामध्ये लोकांना जावत आहे. म्हणून आम्ही अनेक वेळा निवेदन करून, अनेक वेळा अर्ज विनंती करून देखील न्याय मिळत नसल्यामुळे आज बोंबले आंदोलन करून नगरपालिका जागा करावं. आमचं आंदोलन जर वेगळं असलं तर ती भूमिका आमची समजून घ्यावी. आमची भूमिका आडमुठपणाची नाही. आमचं आंदोलन कुठे मुख्याधिकाऱ्याच्या विरोधात, कुठे प्रशासनाच्या विरोधात नाही. आम्हाला न्याय मिळावा आमचा येतोय आमचा आम्हाला न्याय देण्याचं काम नगरपालिकेने करावं. मी रास्त मागणी करतो. पोलीस प्रशासनाकडे माझी विनंती करतो की आमचं आंदोलन कधी वादग्रस्त नाही. तीस वर्षाच्या काळामध्ये कधी आम्ही वादग्रस्त आंदोलन केलं नाही. तुम्ही देखील आम्हाला सहकार्य करा, नगरपालिकेने सहकार्य करावं. आमच्या मागण्या आम्हाला पुन्हा एकदा निवेदन देऊन आंदोलन करण्याची विनंती करतो. जय हिंद. मी बहुजन विकास अभियानचा प्रमुख संजय कुमार. आम्ही गेले एक महिन्यापूर्वी समता नगर इब्राहिम मस्जिद या ठिकाणी लोकांसाठी रस्त्या नाल्या नाहीत म्हणून त्या ठिकाणी जायमुखावर जाऊन आंदोलन केलं आणि नगरपालिकेसमोर बोंबले आंदोलन केलं. मात्र आजपर्यंत नगरपालिकेने याकडे दुर्लक्ष केल्यामुळं आता बहुजन विकास अभियान नगरपालिकेला जागे करण्यासाठी, मुख्याधिकाऱ्याला जागे करण्यासाठी डोळ्यावर काळ्या पट्ट्या मारून हा आंधळा कारभार थांबवा यासाठी बहुजन विकास अभियानच्या वतीने अंधसत्याग्रह करून आम्ही जाहीर करणार आहोत. आज सध्या लोकांना जायला जागा रस्ता नाही, नाली नाही, रस्ते नाहीत, पूर्ण रस्त्यातून नालीचं पाणी लोकांच्या घरात जात आहे आणि शिव मात्र अत्यंत यशस्वी चांगल्या प्रकारे बसत आहेत. आणि माझी विनंती आहे सरकारला आणि शिवना, तात्काळ तुम्ही लोकांच्या जनभावनेचा आदर करा. ते लोक तुम्हाला टॅक्स देतात, ते लोक तुम्हाला काही फुकट करून राहत नाहीत. तुमच्या टॅक्स घेता आणि त्या सुविधा देत नाही आणि जाहीर करण्यासाठी होता बहुजन विकास अभियानासाठी अभियानच्या वतीने आम्ही सर्वजण, मी असेल, मानसिंग पवार, संजय राठोड, लक्ष्मण आडे, अंबादास पाटील, सैद शेख, सर्वांच्या वतीने प्रचंड असा अंधसत्याग्रह आम्ही करणार आहोत. जय हिंद.